तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला याचा पुरावा उपलब्ध नाही. पण तेथील लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषांवरून हा शैवपंथीचा आश्रम असावा असे वाटते. सन चौदाशे सत्तर ते सन चौदाशे शहाऐंशी च्या दरम्यान बहामनी राजवटीसाठी मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर स्वराज्याची सुरुवात करताना तो किल्ला शिवाजी महाराजांनी घेतला. त्या किल्ल्याची डागडुजी करून किल्ला मजबूत केला आणि गडावर काही इमारती देखील बांधल्या. महाराजांनी आग्र्याहून आल्यावर अनेक गडांचा जीर्णोद्धार केला. त्यात पाच हजारहून इतका खर्च त्यांनी तोरणा किल्ल्यावर केला. संभाजी महाराजांची निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन सतराशे चार मध्ये औरंगजेबाने या किल्ल्याला वेढा घातला आणि हा किल्ला जिंकून घेतला. औरंगजेबाने या किल्ल्याचे नाव प्रचंडगड बदलून फुतूलगैब म्हणजे दैवी विजय असे ठेवले. औरंगजेबाने लढाई करून जिंकलेला हा मराठ्यांचा एकमेव गड होता. परत चार वर्षांनी स्वराज्याचे सरनोबत नागजी कोकाटे यांनी गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला. यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरच्या तहात सुद्धा हा किल्ला मोगलांकडे दिला नव्हता. तोरणा किल्ल्यावर मेंगाई देवीचे प्राचीन मंदिर आहे. राजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात असलेला आदिलशाहीचा एक अतिदुर्गम आणि अतिविशाल पण पूर्णपणे दुर्लक्षित असलेला किल्ला निवडला. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले, म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. किल्ला घेतल्यावर राजांनी किल्ल्यावरचे आदिलशाही निशाण उतरवले आणि त्या ठिकाणी स्वराज्याचे भगवे निशाण फडकवले. राजांनी या किल्ल्याची पाहणी करत असताना त्याचा प्रचंड विस्तार पाहून या किल्ल्याचे नाव प्रचंडगड असे बदलले. पाहणी करत असताना राजांच्या आणखी एक गोष्ट लक्षात आली. हा किल्ला जेवढा प्रचंड आहे तेवढीच तटबंदी कमकुवत आहे. त्यामुळे सर्वप्रथम राजांनी किल्ल्याची डागडुजी करण्यास सुरुवात केली. कारण एका सरदाराच्या मुलाने एवढी मोठी बगावत करून थेट आदिलशाहीचाच गड घेतला होता. या अगोदर एवढे मोठे धाडस करण्याची हिंमत कोणीही केली नव्हती. ती हिंमत शहाजीपुत्र शिवाजीने केली होती. आदिलशाह शांत राहणार नव्हता. त्यामुळे आदिलशहाने काही हालचाल करण्याअगोदर किल्ला मजबूत करून सुरक्षित करणे आवश्यक होते. एवढे मोठे कार्य आरंभले होते, या कार्याला संपत्ती सुद्धा तेवढीच अमाप लागणार होती. राजांनी किल्ल्याच्या तटबंदीचे काम सुरू केले. एवढा मोठा किल्ला दुरुस्त करायचा म्हणजे त्यासाठी पाण्यासारखे धन खर्च होत होते.
गडावर चुनाघाणीची चक्रे मंद गतीने राबत होती. तटाचे काम चालले होते. हाती लागलेल्या गडाच्या तुटपुंज्या खजिन्यावर आणि धान्यसाठ्यावर एवढे मोठे काम होणार कसे? खजिना झरझर संपत होता. पण राजे पुणे जहागिरीची संपत्ती शहाजी राजांची परवानगी घेतल्याशिवाय स्वराज्याच्या कामासाठी वापरू शकत नव्हते. राजांना आणि मासाहेबांना चिंता पडली, एवढे धन आणायचे कुठून? किल्ल्याच्या डागडुजीसाठी लागणारे सामान, मजुरांचे वेतन, मावळ्यांचे वेतन एवढा सर्व खर्च भागवायचा म्हणजे धन सुद्धा तेवढेच अमाप लागणार होते. राजे आणि मासाहेब चिंतेत असतानाच एके दिवशी स्वार वर्दी घेऊन आला. किल्ल्यावर खोदकाम सुरू असताना एका ठिकाणी मुबलक द्रव्य साठा सापडला. त्यामध्ये सुवर्ण नाणी, सुवर्णालंकार, मोत्याचे दागिने इत्यादी धन होते. राजांनी ते धन स्वराज्याच्या खजिन्यात जमा करून घेतले. पुढे या धनाचा वापर राजांनी तोरणा आणि राजगडाच्या डागडुजीसाठी केला. त्याच साली राजांनी कोंढाणा, सिंहगड आणि पुरंदर हे किल्ले आदिलशाहीकडून जिंकून पुणे प्रांतावर पूर्ण नियंत्रण मिळवले. धन्यवाद मित्रांनो.